नमस्कार. तोच चंद्रमा नभात तीच चैत्र यामिनी, एकांती मज समीप तीच तू ही कामिनी. ही माझ्या मागे फुललेलं जे झाड आहे हे कामिनीचं झाड आहे. कामिनी, कुंती, मधुकामिनी अशा वेगवेगळ्या मराठी नावांनी तिला संबोधलं जातं. ऑरेंज jasmine असं इंग्लिशमध्ये त्याला म्हणतात. तिला मराठीमध्ये अजून एक दुसरं नाव आहे, त्याला पांढरी असं म्हणतात. आणि पांढरीची काठी ही ज्यांना भूतबाधा होते किंवा ज्यांना भूतं दिसतात अशा लोकांसाठी ती हमखास वापरली जाणारी काठी असते. हे गाणं जे मी सुरुवातीला जर रेफरन्स दिला ते गाणं एक्झॅक्टली तशीच परिस्थिती आज झालेली आहे, तुम्हाला दाखवणार आहे. त्या तिथे समोर चंद्र आहे. कालच पौर्णिमा झालेली आहे आणि त्याच्यामुळे चंद्र खूप त्याच्या फुल फोर्समध्ये आहे, फुल त्याच्या ब्राईटनेसमध्ये आहे. वातावरण खूप ढगाळ आहे, पाऊस पडून गेलेला आहे, त्याच्यामुळे चंद्र थोडासा ढगाळ दिसतो आहे. आणि इथे समोर चंद्र आहे आणि ह्या इथे मधुकामिनी फुललेली आहे. अतिशय सुंदर पूर्णपणे पानागणिक तिला फुलं आहेत आणि त्याचा सुगंध इतका किती म्हणजे तो सुगंध जर का टेलिपोर्ट करता आला असता तर फार मजा आली असती. अतिशय धुंद करणारा असा सुगंध असतो. या इथे एक मधुकामिनी आहे आणि या इथे एक मधुकामिनी आहे. दोघीही अतिशय सुंदर अशा फुललेल्या आहेत. हे सगळं आमच्या घराच्या समोरचं अंगण आहे आणि ह्या अंगणामध्ये जेवण झाल्यानंतर जेव्हा फेरफटका मारताना जी ही मजा आहे ती फारच और आहे. सुंदर असं चंद्रबिंब आणि इथे फुललेली कामिनी. शहरापासून लांब असलेलं आपलं घर, घरासमोरचं अंगण, अंगणामध्ये आपण प्रेमाने मनापासून लावलेली अशी आपल्याला आवडीची झाडं, झाडांना ज्यावेळेला फुलं येतात आणि ती फुलांनी ज्यावेळेला अशी भरून जातात, त्यांचा सुगंध आपल्याला घेता येतो, तो अनुभवता येतो. आणि ह्या सगळ्यावरती कळस चढवणारं ते चंद्रबिंब, चंद्राचा चांदणं, ह्यापेक्षा आणखी सुख म्हणजे काय असतं.